पूनम, कसं काय वाटून राहिलं? कसे आहे घरातले लोक? हां, काही समजू गिमजू आले हं, का बस? आणि घरातले लोक कसे काय वाटले आणि कसे काय अं, गेला कालचा दिवस तुया?
अहो कालचा दिवस तर असा गेला का बस कामाकामातच निघून गेला, वाटलंही नाही का ह्या घरातला पहिला दिवस होता म्हणून. आणि खरंच मस्तच गेला आणि घरातले लोकही चांगले आहे. पण
काय झालं पण म्हणून थांबून कोण गेली तू? काही म्हणायचं आहे का तुले?
अहो घरातले लोक चांगलेच वाटले, राधिका ताई चांगले आहे, मोठे भाऊजी चांगले आहे, सासरेही चांगले आहे, पण नाही का मला हे सासूबाईचा स्वभाव काही बरोबर नाही वाटला.
काऊन अशी काऊन म्हणून राहिली तू? तुला आईनं काही म्हटलं गिटलं काय? हां, काऊन काय झालं? काही झालं काय?
अहो मी काल सकाळी शिरा बनवला होता, तर कसा वाटला तुम्हाला?
शिरा? शिरा तर मस्तच जमला होता. काऊन काय झालं तर?
अहो सासूबाई त्या शिराच्या वरून राधिका ताईला एवढ्या बोलून राहिल्या होत्या, मार बडबड केली आणि स्वयंपाकाच्या वारातही किती बडबड केली. त्यानं पोया टाकल्या तर म्हणे पोयाच काऊन टाकून ठेवल्या म्हणे, आणि भाकरी काऊन नाही केल्या म्हणे. आणि त्या सकाळपासून त्याच्या मागच होत्या. आता माझ्यासमोरच चार पाच वेळा त्याला चांगल्याच गोष्टी ऐकवल्या, चांगल्याच.
पण शिरा तर तू बनवला होता ना, मग त्याला काय बडबड केली आईनं?
अहो शिरा तर बनवला मी, पण त्याच्यात जे काही सामग्री होती ते सगळीची सगळी राधिका ताईनं सांगितली होती ना टाकाले, त्यानं जसं जसं म्हटलं तसं तसं टाकलं मी. पण मला तर नाही वाटत का त्याच्यात जास्त झालं होतं म्हणून, सगळं व्यवस्थितच होतं. तरी म्हटलं किती बोलणे ऐकवले राधिका ताईला सासूबाईनं. आणि सास राधिका ताई काहीच नाही बोलल्या, बस उभ्या राहून पट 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 पाहत होत्या त्याच्या इकडे.
जाऊ दे ना, त्याचं ते पाहत बसन, तू कायला टेन्शन घेतो? हां, त्याला सवय पडली, आईला बोलायची सवय पडली आणि बहिणीला ऐकायची सवय पडली. तू कायला लक्ष देतो त्याच्या इकडे? हां, तू यासोबत तर काही नाही बोलली नाही, जाऊ दे मग, त्याचं ते पाहत बसन.
नाही हो, कसे बोलता तुम्ही? हां तुम्हाला बरोबर वाटते असं बोलणं? आता त्या राधिका ताईनं किती साथ दिला म्हटलं, पहिला पहिला दिवस होता, साडी नेसून दिली, एवढी चांगली शिरा करू लागल्या, दुसरी राहिली असती जाऊ तर म्हटलं असतं पाहत बस तुया काय आहे तर, हां तुला नाही येत तर मी काय करू, तुला नाही येत तर त्यानं सोडलं काय मला असंच, मग मी कशी काय सोडू देऊ त्याले? हां म्हणत असं आणि बोलत असून ते आतापर्यंत. आता म्हटलं जे बरोबर राहील तेचून या करत आणि त्याच्यावर व्यतिरिक्त काहीच नाही होईन म्हटलं. आतापर्यंत म्हटलं असं सासूबाईनं दबवून ठेवलं असं आणि त्याला वाटून राहिलं असं का ते मला दबवून ठेवा, पण मी काय दबणारी नाही म्हटलं. हां हे लक्षात ठेवजा तुम्ही.
हे पाय पूनम, तुझे बोलून राहिली ना ते बरोबर बोलून राहिली, पण तू एक वेळा स्वतःवर लक्ष दे. आपण कसं काय लग्न केलं, कसं करून आलो घरात. हां, मी सध्या कमवता नाही आहे, आणि जर तू अशी आईच्या तोंडी तोंडी जाशील आणि काही अजून आईनं म्हणून दिलं आणि घराच्या बाहेर काढून टाकलं तर मग काय होईल? मग काय करशील? कुठे जाशील? आपण तर कमाईचं ना धमाईचं, बाबाच्या भरोशावर खाऊन राहिलो आणि त्याच्यात एवढा मोठा कदम उचलून घेतला, मग काय करशील सांग तू? आता सध्या काही एवढं काही बोलू नको, मला नोकरी गिकरू लागू दे, तर नंतर पाहू काय करायचं आहे तर. सध्या मला शिक्षण तर पूर्ण करू दे, पण अं, आतापासून काय कटर कटर करतं? हां, मान मान्य करतो मी, आईचा स्वभाव जरासा आहे म्हणा, गरम स्वभावाची आई, पण अं, आता काय करता, आपण असं केलं आणि आपण जर तिला बोलू तर हाकलून देईन ना ते आपल्याला घरातून. म्हणून पाहत बस म्हणून तुझ्या काय तर म्हणून कशी बायको आणली म्हणून तोंड वर पडते म्हणून निसती म्हणून.
हो काय, जर असं असं लग्न केलं तर मग काय सासू सासऱ्याचे काय दबले राव काय? हे हे तुमचं तर नवीनच दिसून राहिलं. आणि आज नाही केलं तर उद्या तुमचं लग्न केलंच असतं ना, आता लवकर झालं तर त्याच्यात काय आहे? आणि म्हटलं जेवढा राधिकाताईचा अधिकार आहे तेवढा मये अधिकार आहे, आणि जेवढी मी हे करन तर तेवढी राधिकाताई करन, आम्ही दोघी बरोबर आहे म्हटलं या घरात, असं गिसं काही नाही आहे. आता काय झालं नाही कमावते आहे तर? हां जर तुमचं लग्न नसतं झालं तर त्यानं काय केलं नसतं काय तुमचंवालं?
आता झालं असं लग्न, काय करणार आहे त्याले, नशिबातच असन. पण नाही म्हटलं मला हे असं काही चालणार नाही. हा आता मी पाहतो ना त्याचं दोन तीन दिवस पाहतो, मग त्याला म्हणतोच ना मी.
अहो पूनम तुला माहीत नाही, आई आई आईचा स्वभाव लय तिखट आहे. हा नाचुकले म्हटलं भांडणं होऊन जाईन घरात, कटर कटर चालू होऊन जाईन. काय क्लेश करतं काय तू घरात? एक तर म्हणन पसंतीनं लग्न केलं म्हणन आणि येऊन म्हणन एक दोन दिवस होऊन राहिले तर म्हणन भांडणं लावून दिले म्हणन घरात. हा असे म्हणन ते तुझ्या बाऱ्यात सगळे सगळे, आणि काय इम्प्रेशन पडन मग तुया? भांडकोडी भांडकोडी होय म्हणन हे हे सून म्हणन लाईनी लस भांडकोडी आहे म्हणन.
हे पहा अंकुशजी, मी काही भांडणं गिंडणं करायच्या इराद्यानं नाही आली. हां तुम्हाला माहीत आहे आता कसं झालं लग्न कसं नाही, पण म्हटलं मला जिथं गलत दिसन, जिथं चुकीचा व्यवहार दिसन मी तिथं बोलन. ते राधिका ताईच्याबद्दल राव की माझ्याबद्दल राव की कोणाच्याबद्दल राव, तुम्हाला माहीत आहे मला गलत पचत नाही आणि मी बोलल्याशिवाय राहणार नाही. मग तुम्ही आहे सासूबाई आहे, पाहत बसा काय आहे तर.
बरं बाप्पा जाऊ दे, जसं तुझे मन करते तशी कर, फक्त कोणाला बोलू नको. हा एकदम अशी नको बोलू का एकदम अकाराच्या पड्यात. हा काय म्हणून राहिलो मी समजून राहिलो ना तुले? आपल्याला आता सध्या उगमुखच राहायचं आहे, मग लक्षात घे तू थोडीशी गोष्ट. हा आपण एवढं मोठं काम केलं आणि त्याच्यात जर असं केलं तर मग अजून आपण डोळ्यात येऊन जाऊ ना. हा एक तर घरच्यांनी ॲक्सेप्ट केलं तेच लई मोठी गोष्ट आहे, आणि आता अजून तू त्याच्यात अडथळे आणतं काय? थोडे दिवस गप राहा, पाहू मग आपण काय होते तो.
आता पटपट झाडझूड करून घेतो आणि लवकर लवकर झाडझूड होऊन जाते. आणि मग काय म्हणते तर स्वयंपाकाची तयारी करतो दिवे गिवे लावून. पण किती वेळची इथं कॅन ठेवून दिली दुधाची आणि हे आतेबाई अजून आल्या नाही, केव्हा आणते काय मी दूध कुठं ठेवून देते कॅन आणि कुठं नाही. सारं घरही शोधलं ना तर आपल्याला ह्या घरातलं कोणतंच सामान दिसत नाही, काय करावं आणि काय नाही. तर राधिका काय झालं आतेबाई? अहो बिचारे काय झालं काय, किती वेळची दुधाची कॅन पाहून राहिली तर पूर्ण घर शोधून काढलं पण दुधाची कॅन काही दिसली नाही. हा कुठं ठेवून देतं आणि कुठं नाही तर. आणि ते कुठं गेली लाईनी कुठं गेली? पूनम ना, पूनम असन ना तिच्या खोलीत असन. अंकुशजी आहे ना, अंकुश भाऊजी बसले असन तर बसली गोष्टी करत. हो काय अशीच बसशील काय म्हणा आता घरात धीराचं काही पाहणी लागत काय, कामं गिमं करणं म्हणा जराशी. आणि ती खोलीत घुसून राहिली तर उठली सुटली खोलीत, उठली सुटली खोलीत. जाऊ दे. मी काय म्हणतो, कुठं ठेवला तर कॅन कुठं ठेवली? किती वेळची पाहून राहिली ना, ना डबा दिसून राहिला ना कॅन दिसून राहिली, कायच्यात आणू दूध मी? मग तिकडे दूध दूधही खतम होऊन जाते, मग ते सासरे ओरडत बसते, दूध नाही आणलं ना काही नाही, त्याला त्या पॅकेटचा दूधचा चहा काही आवडत नाही, म्हशीच्याच दूधचा आवडते. हा सांग ना कुठं आहे तर कॅन, मी आणून ठेवतो दूध गीत. हो आते बाई, मी किती वेळची कॅन धुवून घेऊन इथं आणून ठेवून दिली, म्हटलं तुम्ही यान तर तुम्ही घेऊन जाल म्हटलं. हे काय होय समोरच आहे कॅन ठेवली. हा माय समोरच तर आहे, मलाच नाही दिसली वाटते, मी इथून तर गेली पण मला लक्षच नाही. हां जाऊ दे. हो दिसली दिसली, हां घेतो घेतो घेऊन जातो. हां मला लक्ष नसून राहिलं, तूही दाबून दुबून ठेवून देतो, दिसत नाही ना फिसत नाही एका कापरे समोर ठेवा लागते असं मंदामंदी तर दिसते. आणि पाय सगळी झाडझूड जुडझूड करून घे आणि तिला आवाज दे, केव्हापर्यंत बसले राहशील म्हणा, त्या खोलीत घुसले राहशील. हां झालं आता ना नवीन नवीन पण. आणि तिला काय रात्र काय भेटत नाही काय बोला चालाले, दिवसाही बसा लागते घुसू घुसू. हां ते जाऊ दे, मी आणतो दूध. हां आणि तू गरम गरम करून ठेवून देजो, पण मला नाही का लवकर जा लागते, तिथं लय जण राहते, मग तिथं गेलं का लवकर काही येणं होत नाही, साऱ्या बाया बसल्या राहते आणि एका काटून दूध भेटते मग. आणि जाऊन नाही बसलं ना मग दूधही विकून जाते तिचं, भेटत नाही त्या गंगाबाईच्या इथचं दूध. मी पटकिनी जातो आणि दूध आणतो. हां हो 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 आतेबाई. आणि ते अंगणातही जरासं पाणी गिनी चिंपून ते झाडून घे बरं, ते अंगण काही चांगलं नाही वाटून राहिलं, नुसतं हवेनं उडून पन्न्या पुन्हा येऊन गेल्या अंगणात आणि साऱ्या घरापर्यंत दरवाजापर्यंत दिसून राहिलं ते. असं वाटतं का सारा कचरा ते वाईट गिटू आली असं ना गोल गोल घुमत सारा दरवाजात येऊन गेलं ते. हा पटकिनी झाडझूड कर इकडची आणि जरासं अंगणातही करून दे मस्त पाणी गिनी चिप आणि झाडझूड करून घे. हो आतेबाई, इकडचं झालं ना तर तिकडेच जातो आता मी, ह्या पूर्ण कचरा घेऊन दरवाजातच जातो ना. हा आणि मग बाहेरचे झाडून घेतो. बरं बरं कर, तुला जसं करायचं आहे पण झाडून घे तेवढं. हा मी आणतो दूध. अरे राधिका ताई, काय झालं पुन्हा? राधिका ताई हे नाही काय अंकुची चहा मागून राहिले म्हणते, चहा कर म्हणते थोडासा म्हणते, आता पाच साडेपाच वाजून राहिले, चहा करून आण म्हणते. तर म्हटलं दूध नाही दिसून राहिलं फ्रीजमध्ये, दूध कुठं आहे तर? अरे दूध पाहिजे होतं आहे ना, पण दूध तर नाही आहे हो पुन्हा, दूध तर संपलं. आता सासूबाई गेल्या दूध आणण्यासाठी, पण त्या इतक्या लवकर काय येते, आता गेल्या तर एक दोन तास त्याला लागतेच तिकडे, गोष्टी गिष्टी करत बसल्या राहते आणि त्या दुधाच्या ठिकाणी वेळ लागून जाते. सध्या तर नाही आहे हो दूध. हो काय, जाऊ द्या मग, आता दूध आणन ना तेव्हाच करून देत मग तेले चहा. तुम्ही झाडझूड करून राहिले काय तर? हो व, आता खोल्या गेल्या आणल्या तिकडे झाडझूड करून, आता हॉल आहे म्हटलं हॉल झाडून घेतो, नंतर जर असं बाहेरचं आहे ते झाडून घेतो म्हटलं. आता किती वेळची झाडझूड करून राहिली पाय, अर्धा पाऊण तास झाला म्हटलं. हे पुन्हा खोल्या गेल्या साफसूफ करून आणायला लागते ना, तर उशीर होऊनच जाते. एक तर आपलं घर एवढं मोठं आहे का बस. हो काय, द्या ना मग, द्या ते झाडू द्या आणि मी झाडून घेतो आता समोरचं काय काय झाडाचं आहे तर. हा द्या पटकीनी झाडू. झाडलं ना आता तुम्ही इकडचं तिकडचं, आता हे एवढं हॉल आहे हे मी झाडून घेतो आणि बाहेरचं तुम्ही झाडून घेता मग अजून. नाही व झालं ना आता एवढंच काय, कोणता वेळ लागते याले, एवढं झाडून घेतो आणि जराशा पायऱ्या आहे आणि नंतर अंकन आहे, बस झालं मग. हे बरं राधिका ताई, तुम्हाला असं वाटतंय का तुम्ही पूर्ण काम करून घेता? हा आमच्यासाठी काहीच नाही सोडत, एक तर मला स्वयंपाक पाणी काही येत नाही, आता हे वरचे काम आहे हे तरी करू द्या थोडे थोडे. हा आता जेव्हा स्वयंपाक करणं शिकन मी तेव्हा मग स्वयंपाक करणं ते तुमची मदत करन, पण सध्या हे झाडू द्या तुम्ही आणि मीच झाडतो. आणि आता गपचूप बसा बरं तुम्ही जराशा, बसा आराम करा जरासा. बरं बाप्पा घे घे आणि झाड, मी बसतो. ये होईना बात. आता इथपर्यंत तर झाडलं, पण आता म्हणून राधिका ताईला समोरचं तुम्ही झाडून घ्या म्हणून, मग येणारे जाणारे लोक पाहिजे चांगले नाही वाटत, पण कोण होय काय होय अजून गोष्टी करून माझ्या बऱ्यात. राधिका ताईलाच म्हणतो मी समोरचं तुम्ही झाडून घ्या म्हणून. राधिका ताई, अ राधिका ताई, काय झालं पुन्हा? अहो राधिका ताई, आता तिकडून तर झाडून आणलं, पण इथं नाही का तुम्ही झाडून घ्या, मला काही चांगलं नाही वाटून राहिलं. आता कसं आहे रोडवरचं घर आहे, कोणी येणारे जाणारे राहते मग पाहते ते तोंडाच्या इकडे, चांगलं नाही वाटत. आता इथून एक माणूस गेला ना तर पाहून राहिला होता माझ्या तोंडाच्या इकडे. हा म्हणाल कोण होय काय होय अजून मग गोष्टी करते. हे घ्या तुम्ही झाडू, हा आणि समोरचं तुम्ही झाडून घ्या. बरं बरं आण मीच झाडून घेतो. झाली का हो बाई राधिका, झाली का झाडझूड? हो हो चालू आहे ना, आता झालं एवढं सांगून राहिलं, आता झाली झाडझूड झाली. हा काय कुठे गेली तर सासू कुठे गेली? दूध आणायला गेल्या ना त्या, दूध आणतो म्हणे. काऊन काम होतं का तुम्हाला माझ्या सासूसोबत? नाही नाही काम गिम काही नव्हतं, आता इकडून चालली होती ना मी, तर म्हटलं विचारतो म्हटलं आहे काय म्हणून. हा राहिल्या असत्या तर दोन गोष्टी केल्या असत्या, आता काय आहे मी झाडझूड गिडझूड सगळं झाली आणि म्हटलं आता काय करू, दिवे लावाले आता वेळ आहे आणि तेच दिवे लावून म्हटलं आणि तेच स्वयंपाकाले बसन, आता दोघं दोघं काय उशीर लागते बाई, पटापट होऊन जाते. हो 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 बरोबर आहे ना.
पण हे पोरगी कोण होय? नवीनच दिसून राहिली आणि लग्न झालं वाटते. कोण होय पण हे? का हो बाई राधिका, हे पोरगी कोण होय तर? पाहुणी नाही वाटते ना, पाहुणी नाली कोण होय तर? तुझी बहीण गिन होय काय? आता काय सांगू येईल? आणि जर खोटी बोलली तर मग हे घरातच दिसन तर म्हणून खोटी बोलली म्हणून. आता सांगा तर लागणच, आता झालं ना लग्न, आता लपून काही फायदा आहे काय? पण कशी म्हणू? आणि सासूबाई काही बोलल्या गेल्या तर मला, पण आता का बोलूच तरी काय मी आता. अ बाई राधिका, बहीण आहे का म्हटलं तुई? हा मस्त आहे, साजरी आहे पाहाले. नाही नाही सुशीला ताई, ते ते जाऊ आहे ना माई, लाईनी जाऊ आहे. लाईनी जाऊ म्हणजे तुझ्या लाईनी तेराचं लग्न झालं काय? केव्हा झालं बाई? हा आम्हाला तर काही माहित आहे की नाही, सांगितलं नाही कोणाला, लपून छपून लग्न केलं काय? नाही, त्याची लव्ह मॅरेज होय, लव्ह मॅरेज झालं त्याचं, कोर्टातच केलं त्यानं लग्न. असं अशी गोष्ट आहे मग हे आहे ना. तरी मी म्हणून राहिली का हिचा देर मला कालही दिसला, आजही दिसला सकाळी. आणि हिची सासू तर म्हणे का माझ्या पोराला फुरसत नाही आहे म्हणे. हा तो शाळे हे शाळेत म्हणतो कॉलेजमध्ये शिकते म्हणे, त्याचे पेपर गिपरा आहे म्हणे, तो काही येत नाही म्हणे. त्या दिवशी कोणतरी विचारून राहिलं होतं तर माझ्याजवळ बसली होती तिची सासू, तर करे पोराच्या गोष्टी मार नाकानं गोष्टी करून राहिली होती. माझ्या पोरगं हे शिक्षण शिकते, एवढ्या दूर शिकते, एवढे पैसे लागते तेवढे पैसे लागते, आणि पोरगं हे पोरगं असे जास्तीचे कामं केले आहे ना, पळून आणली वाटते पण पोरगी कोणाची होय आणि कोणाची नाही. तर हे असं राहते. ह्या मोठ्या घराच्या ह्याच्यात सारे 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 काळे बेरे होते. हा आता केव्हापासून केलं लग्न आणि केव्हापासून नाही आणि केव्हा आणली आणि केव्हा नाही काहीच माहीत नाही. हा गावात कोणालाच खबर नाही आहे का यायच्या घरी सूनही आली म्हणून लाईनी. असं राहते, मोठ्याचं होय तर झाकून ठेवा, लाईनाचं होय तर उघडून ठेवा, अशी गोष्ट आहे. है नाही काय? मोठ्या लोकांचे मोठे मोठे कांड दबून जाते आणि गरीबाची राहिली असती ना तर आतापर्यंत मंदाबाईनं बसू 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 चोंडक्या करू करू सारं उघडकीस आणलं असतं. पण स्वतःची घरची गोष्ट होय तर सांगितली काय कोणाले? कोणाच्याच कानावर नाही टाकली. हा तशी तर मोठी यू यू बसते इथं तिथं इथं तिथं, पण तिच्या तोंडून एक शब्दही नाही निघाला का माझ्या पोरानं असं केलं म्हणून. हाय ना, लय शाक्ती आहे मंदाबाई. हा काय आता कोणत्या गावची होती पोरगी, कोणत्या गावची आहे आणि नाव काय आहे तर? कायच्या गोष्टी करून राहिल्या दोघी जणी? आणि माझ्या बाऱ्यात विचारून राहिली का हे बायको कोण आहे आणि कोण नाही तर? हा भला इंटरेस्ट दिसून राहिला इले मयात. काय बोलून राहिली तर राधिका वहिनीले? हे राधिका वहिनी नाही काय भली खपल खपल आहे, बोलून देते साध्या सुध्यापणानं. हे बायको बायको काय विचारून राहिली पण? काय करता हो ताई? हा जाऊ द्या ना आता, कुठची राव आणि काय राव, काय करता? पूनम नाव आहे पण तिचं. आता आली ना आपल्या घरात, झाली ते आपल्या घरची. हा जाऊ द्या आता. हा एवढी झाडझूड झाली राहिली ना मई, पटापट करू द्या मला. तुम्हाला असं ना काम? हा भल्लीच हुशार आहे मंदाबाईची सून. हा विचारून राहिली तर सांगू नाही राहिली, पण कोणती काय होय आणि कुठची होय तर जरा असं सांगितलं तर काय होते? हा पण लय हुशार आहे, शेवटी मंदाची सून होय ना ते. जाऊ दे, नाही सांगत तर नाही सांगत, पुन्हा होय वाटते नाव है ना, जाऊ दे. हो बाई हो, जातो ना जातो.
या गावातल्या बाईले मोठे उचाके धंदे पडले आहे. कोण काय आहे, कोणाच्या घरी काय आलं काय नाही आलं, हा स्वतःचे कामधंदे सोडून लोकांच्या याच्यावर ध्यान ठेवते. त्याच्या घरी काही कामधंदे राहत नाही का काय माहीत. बाप्पा बाप्पा मंदाबाईचे बोलून राहिली होती सुनीच्या बाऱ्यात, खरंच आहे वाटते. हा जरासं विचारलं तर सांगितलं नाही मला. आता सांगितलं असतं तर काय झालं असतं? काय झालं राधिका ताई, कोण होती ते बाई? अहो पुन्हा त्या बाईचं नाव आहे सुशीला बाई आणि त्या बाईच्या पोटात कोणतीच गोष्ट पचत नाही. आता इथून ऐकलं ना, आता काय माहीत किती लोकांना सांगा आणि किती लोकांना नाही. आता विचारून राहिली होती मला कोण होय काय होय म्हणे आणि कुठची होय काय नाव आहे विचारून राहिली होती. आता जेवढी वेळ थांबली असती ना ते तेवढ्या वेळ प्रत तिनं उपसाच्या गोष्टी केल्या असत्या. मग म्हटलं म्हणून तिला म्हटलं का जा म्हटलं काम गिम नाही आहे काय, नाही तर अजून आपल्या तोंडून काही निघून जा आणि मग सासूबाईने आपल्यालाच बडबड करत बसाव. आणि मी काय म्हणतो झाली आता माझी झाडझुडी झाली, चल आता पंधरा चल, नाही तर अजून कोणाला दिसली ना तर अजून विचारत बसन, अजून मग माझ्या तोंडानं काही निघून गेलं तर मग मीच फसून जाईन. सासूबाई म्हणून ते असं काऊन म्हटलं आणि तसं काऊन म्हटलं. चल आता अंदर चल बरं. हा काय चोंडकी होय वाटते मग हे बाई, चोंडक्याच्या आईची सवय वाटते तिले. <laughs> हाव माई माय चोंडकीच होते. चल चल बरं अंदर चल आता तू पटकिनी. तर पहा मंडळी मग आता या सुशीला बाईनं ऐकलं तर खरी, आता पाय काय काय करते तर. तसंच तुम्हाला माहीत आहे चोंडकी बायको आहे म्हणून ते, हा तिच्या पोटात काही गोष्ट पचत नाही. पण आता मला सांगणं हेच होतं ना, आता ते विचारूनच तशी राहिली होती आणि नाही सांगितलं असतं आणि पूनम घरातच दिसली असती तर मग म्हटलं असतं का मी खोटारडी आहे म्हणून, आहे नाही काय तिकडून फसले असते आणि इकडून फसले असती. आणि जे झालं ते झालं, आता जे खरी गोष्ट आहे ते तर आपल्याला बोलाच लागन. आता केलं तर केलं, काय करणार आहे त्याच्यात. तर म्हटलं आज असा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 तुमच्या राधिकाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप द्यायला विसरू नका. आगडीचे नाव घेतो मी पटपट, हा आणि जातो अंद्र, नाही तर अजून कोणी आलं तर अजून त्याला सांगा लागन. चला तर मग हा आपण सगळेचे नावं घेऊ. शुभदाताई गोठणकर, डोंबिवली वेस्ट मुंबई. ज्योतिताई पोचलवार, मानेवाडा नागपूर. समर्थ रमेश राऊत, मंगळूरपीर वाशिम. लताताई भरडे, गिरीश बोडखे मराठी लताताई. लताताई गोरे, अनिताताई तायडे, प्राचीताई मुळे संभाजीनगर. सुनंदाताई नागराळे, सुजाताताई ढेरे, संगीताताई ढोणे, प्रांजलीताई अस्वार, रश्मिताई दळवी, निर्मलाताई रघुवंशी बल्लारपूर, प्रियंकाताई वानखडे. तर यांचे खूप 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 धन्यवाद. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत तुमच्या राधिकाला रजा द्या.